तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी कोडिंग पाठशाला या यूट्यूब चॅनलवर. तर जसं आपलं आता C प्रोग्रॅमिंग सिरीज जसे जसे पुढे जाते तसे तसे तुमच्या कन्सेप्ट पण आपल्या भाषेत एकदम व्यवस्थितपणे क्लिअर होत असेल. आता आपण पुढचा जो आपल्याला पार्ट शिकायचा आहे, आज आपला किती 10वा दिवस आहे, तर आज आपल्याला काय शिकायचं आहे, unary operator काय असतं हे ॲक्च्युअलमध्ये समजायचं आहे. जर तुम्ही unary operator समजले तर आपण काय पुढं बिटवाईज समजू आणि बिटवाईज नंतर आपण फॉर लूप वगैरे ते गोष्टी चालू करू. तर सगळ्यात पहिले काय की ऑपरेटर कोणते कोणते टाईपचे असतात. तर मी तुम्हाला सांगितलं होतं ऑपरेटर्स एक असतं युनरी, एक असतं टर्नरी, एक असतं लास्टला कोणतं आपलं बायनरी. बायनरीमध्ये ऑलमोस्ट आपण अरिथमॅटिक शिकलो, लॉजिकल शिकलोय, इथं बिटवाईज आपलं बाकी फक्त आणि रिलेशनल पण ऑपरेटर आपले झाले. बायनरी म्हणजे काय, तिथे दोन ऑपरेटरची आपल्याला काय गरज पडते. टर्नरी ऑपरेटर कालच शिकलो, आपल्याला तिथे काय तीन ऑपरेटरची गरज पडत होती आणि एक आता बाकी ते म्हणजे unary operator, तिथे काय वन ऑपरेटरची गरज पडते. वन ऑपरेटर म्हणजे एकच डेटावर आपण काय करतोय, ऑपरेशन परफॉर्म करतोय. आलं ना? तर कोणते कोणते टाईपचे असतात, याला मॉडिफाय ऑपरेटर म्हणतात. काय म्हणतात, युनरी ऑपरेटरला मॉडिफाय ऑपरेटर पण म्हणतात. कोणते कोणते टाईपचे असतात, एक असतं इन्क्रीमेंट, दुसरं असतं डिक्रीमेंट. इन्क्रीमेंट म्हणजे काय, increment the value of a variable by one. Increment म्हणजे काय की त्या व्हेरिएबलची करंट जी व्हॅल्यू आहे त्याच्यापेक्षा काय करा, एकनी वाढवा. आणि डिक्रीमेंट म्हणजे काय, ज्या व्हेरिएबलमध्ये जी व्हॅल्यू स्टोअर आहे आता त्याला काय करा, एकनी डिक्रीमेंट करायचं काम कोण करतं, डिक्रीमेंट ऑपरेटर करतं. याच्यामध्ये अजून सब पार्ट कोणते, प्री इन्क्रीमेंट आणि पोस्ट इन्क्रीमेंट. प्री इन्क्रीमेंट म्हणजे काय, पहिले बढ़ाओ फिर प्रिंट करो, म्हणजे पहिले वाढवा नंतर काय करा, प्रिंट करा. इथे काय पोस्ट इन्क्रीमेंट म्हणजे काय, पहिले पहिले काय करा, प्रिंट करा आणि मग वाढवा. आणि pre decrement म्हणजे काय, pre decrement म्हणजे की पहिले काय करा, ते कमी करा, नंतर काय करा, प्रिंट करा. आणि पोस्ट डिक्रीमेंट म्हणजे काय, पहिले प्रिंट करा आणि नंतर काय डिक्रीमेंट करा. एक एक करून आपण सर्व गोष्टी आता समजून घेऊ. सगळ्यात पहिले काय इन्क्रीमेंट ऑपरेटरमध्ये प्री इन्क्रीमेंट, इथं मी थोडंसं लिहिलेलं आहे, तुम्ही समजू शकता. प्री इन्क्रीमेंट म्हणजे काय असतं की इन्क्रीमेंट ऑपरेटर, प्री इन्क्रीमेंट म्हणजे काय, पहिले वाढवा नंतर काय करा, प्रिंट करा. पहिले काय करा, पहिले वाढवा नंतर काय प्रिंट करा. जसं की समजा हा प्रोग्राम आहे, ए मध्ये पहिली व्हॅल्यू काय, ए व्हेरिएबल आहे, त्याचा ॲड्रेस समजा 100 आहे, 100 मध्ये व्हॅल्यू काय आपले 5 व्हॅल्यू आहे. आता 5 व्हॅल्यू आहे, आता मी याच्यावर काय करतो, ए याच्यामध्ये जो डेटा आहे त्या डेटावर काय ऑपरेशन परफॉर्म करतो मी, एक रिझल्ट व्हेरिएबल बनवलं, त्या रिझल्टमध्ये ऑपरेशन काय परफॉर्म करतोय, प्री इन्क्रीमेंट ऑपरेशन परफॉर्म करतोय. प्री इन्क्रीमेंट म्हणजे काय, पहिले वाढवा नंतर काय करा, असाइन करा. तर पहिली व्हॅल्यू वाढून काय होईल, वाढते म्हणजे काय, प्लस प्लस ए म्हणजे काय की a is equal to a plus 1, a is equal to काय ए प्लस 1, म्हणजे आधी 5 व्हॅल्यू होती तर आता काय होऊन जाईल, 5ची व्हॅल्यू होऊन जाईल आपली, काय व्हॅल्यू होईल, 5ची व्हॅल्यू होऊन जाईल आपली 6. पहिले काय होती 5 होती, आता काय झाली 6. म्हणजे की a is equal to %d. पहिली व्हॅल्यू ए मध्ये काय व्हॅल्यू होती आपली 5 होती, पण रिझल्टमध्ये काय आली आपली 6 व्हॅल्यू आली. काय व्हॅल्यू आली, रिझल्ट व्हॅल्यू काय आहे तिथं, आधी व्हॅल्यू काय करायची वाढवायची आणि नंतर काय करायची प्रिंट करायची. जेव्हा मी रिझल्टला प्रिंट कराल तेव्हा काय व्हॅल्यू मिळेल मला, 6 व्हॅल्यू मिळेल. चला तर आपण या प्रोग्रामला काय करू आता इम्प्लिमेंट करून बघू, कारण की तिथं तुमच्या चांगल्या कन्सेप्ट काय होतील, क्लिअर आपल्या होतील. आलं ना? तर काय करायचं, कोड ब्लॉक्सला आपण ओपन करू. त्याच्यानंतर आपलं नेक्स्ट जे आहे ते काय करायचं आपल्याला, नेक्स्ट तो प्रोग्राम एक्झिक्यूट करून बघू आणि त्याच्यामध्ये थोडेफार क्वेश्चन पण ट्राय करू. लास्टला सगळे ऑपरेटर झाले का आपण काय करू, क्वेश्चन ट्राय करू. आणि याची थोडी म्हणजे थोडं व्हॅरिएशन तुम्हाला कंपायलर टू कंपायलर व्हॅरिएशन दिसेल, ते पण सांगाल तुम्हाला का ते कंपायलर टू कंपायलर व्हॅरिएशन दिसते. सगळ्यात पहिले काय, आता याला मी काय करेल, कंट्रोल एस करून सेव्ह करून घेईल आणि याला नाव काय देईल, unary.c. काय केलं, unary.c नाव आणि काय केलं मी हे सेव्ह करून दिलं. आता इथं मला काय करायचं, सगळ्यात पहिले void main. Void main म्हणजे काय, इथून प्रोग्रामचं एक्झिक्युशन आपलं स्टार्ट होईल. इथं मी काय करेल, int a is equal to काय करेल, आता मेन प्रोग्राम आपला स्टार्ट झाला. आता ए मध्ये काय करायचं मला की समजा ए व्हॅरिएबलमध्ये इनिशियली मी काय टाकली, 5 व्हॅल्यू टाकली आणि नंतर एक रिझल्ट नावाचं काय बनवलं, एक व्हॅरिएबल बनवलं जो काय स्टोअर करणार आहे, की Pre Increment केल्यानंतर जो रिझल्ट येतो त्याला स्टोअर करायचं काम करेल. Pre Increment म्हणजे काय, प्लस प्लस ए. काय केलं, प्लस प्लस ए. आता याला काय करायचं मला, प्लस प्लस ए केलं म्हणजे ए कितीने वाढणार आहे, ए वाढणार आहे, पहिला 5 होता, आता काय होणार आहे, 6 होणार आहे. तर याला मी कुठं स्टोअर करतोय, याला काय करतो, याचा जो रिझल्ट येणार आहे त्याला काय करतो मी प्लस प्लस ए करून जो रिझल्ट येणार आहे त्याला काय करतो, रिझल्टमध्ये जाऊन स्टोअर करेल. आणि नंतर काय करेल, या प्रिंट एफ मी एला आधी प्रिंट करतो. काय करतो, ए इक्वल टू %d, एला मी काय करतो आधी प्रिंट करतो. मग एला प्रिंट करायचं तुम्हाला काय केलं, ए व्हेरिएबलच मी पुढे डिक्लेअर केलं. नंतर काय करतो, रिझल्टला प्रिंट करतो मी. नंतर काय करतो, रिझल्टला प्रिंट करतो. काय करतो, रिझल्ट म्हणजे काय, इथं काय द्यावं लागेल मला, RESULT, रिझल्टला प्रिंट करतो. मग रिझल्टला प्रिंट करायचं तर कोणाला मेन्शन करावं लागेल आपल्याला, रिझल्टलाच इथं घ्यावं लागेल. काय करावं, रिझल्टलाच आपल्याला इथं डिक्लेअर करावं लागेल. हा काय करायचं, F9 करून प्रोग्रामला आपण कंपाईल आणि रन करू. तर बघा ए मध्ये व्हॅल्यू काय आहे, 6 आहे. रिझल्टमध्ये व्हॅल्यू काय आहे, 6 आहे. आता ए मध्ये व्हॅल्यू 6 का दाखवते मला हे सांगा का, कारण मी प्रिंट कुठे केलं, त्याला प्रिंट केले आपण कशानंतर, याच्यानंतर प्रिंट केलंय रिझल्ट नंतर, म्हणजे ऑब्व्हियसली काय व्हॅल्यू वाढली आणि व्हॅल्यू वाढली मग ती काय होणार, ए मध्येच इन्क्रीमेंट होणार आहे ना. मी एला प्रिंट केलं तरी मला काय मिळालं, 6 मिळालं. रिझल्ट ज्याच्यामध्ये व्हॅल्यू स्टोअर करतो त्याच्यात पण मला काय मिळालं, 6 मिळालं. पण या एला जर मी वरती प्रिंट केलं, या एला काय केलं, मी इथून काढून घेतलं आणि कुठे टाकलं, याच्या आधी टाकून दिलं, कुठं, इथं इथं. तर आता ए मध्ये काय राहील बघायचं तुम्हाला. आता बघा ए मध्ये इनिशियली त्या ब्लॉकच्या वरती बघितलं तर काय ए is equal to 5 आणि रिझल्टमध्ये काय आलं 6. पहिल्यांदा दोघांमध्ये काय होता, सेम रिझल्ट येत होता. काय रिझल्ट येत होता, कारण प्लस प्लस ए नंतर मी काय केलं होतं, ते स्टेटमेंट प्रिंट केलं होतं. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये काम काय झालेलं आहे हे तुम्हाला आता एक्सप्लेन करतो मी. इथे ॲक्च्युअलमध्ये काम काय झालेलं आहे, जसं बघा सगळ्यात पहिले काय होईल, मी तुम्हाला जसं सांगितलं, सगळ्यात पहिले काय होईल आपलं सगळ्यात पहिले येईल की एक तुम्ही जेव्हा पण एक व्हेरिएबल डिक्लेअर करता तर काय बनतं, एक आपली एक मेमरी लोकेशन बनती, त्या व्हेरिएबलचं नाव ए आणि त्याचा स्वतःचा ॲड्रेस काय 100, याच्यामध्ये व्हॅल्यू काय 5. आता मी याला प्रिंट केलं तर मला डायरेक्टली काय मिळेल, 5 मिळेल. पण आपण त्याच्यावर काय करतो, एक प्लस प्लस एचं ऑपरेशन करतोय. प्लस प्लस ए म्हणजे काय, एमध्ये जी व्हॅल्यू आहे त्याला आधी काय करा, एकनी वाढवा. एमध्ये व्हॅल्यू काय 5, तर 5 प्लस 1 केलं काय येतं 6. म्हणजे आपली व्हॅल्यू काय करायची, एकनी इन्क्रीमेंट करायची. 5 प्लस 1 करून काय येतं 6, म्हणजे एकनी व्हॅल्यू काय करा, इन्क्रीमेंट करा. आणि इन्क्रीमेंट झाल्यानंतर तुम्ही याला प्रिंट केलं, एला प्रिंट केलं तर तुम्हाला एची व्हॅल्यू काय मिळणार आहे, 6 मिळणार आहे. म्हणजे आधी ते काय केलं होतं, पहिले काय करा, वाढवा, नंतर प्रिंट करा. म्हणजे मी पहिल्यांदा काय केलं, वाढवा आणि नंतर प्रिंट केला, तर मला रिझल्ट काय मिळाला? मला रिझल्ट मिळाला 6. कारण इन्क्रीमेंट प्लस प्लस याचा मिनिंग काय राहतो? एकने इन्क्रीमेंट करा. पहिले किती? 5, नंतर एक वाढून काय झालं? 6. याला स्टोअर कुठं केलं मी? रिझल्टमध्ये. स्टोअरमध्ये रिझल्ट केलं तर काय मिळालं मला? मला मिळालं 6. म्हणजे इन्क्रीमेंट होऊन काय मिळालं? 6. पण याला मी जर इथं प्रिंट केलं तेव्हा आपल्याला काय रिझल्ट मिळाला? सेम रिझल्ट मिळत होता. जो रिझल्टमध्ये आहे तोच आपल्याला काय मिळत होता? इथे रिझल्ट मिळत होता. काय? 6च आपल्याला रिझल्ट मिळत होता. समजलं? समजलं काय? ए प्लस प्लस ए म्हणजे काय राहतो? प्लस प्लस ए म्हणजे पहिले काय करा, पहिले वाढवा, नंतर काय करा, नंतर प्रिंट करा. असं तुम्ही लक्षात पण ठेवू शकता. पहिले वाढवा, नंतर काय करा, प्रिंट करा. नंतर काय दुसरं असतं? ए प्लस प्लस म्हणजे काय? पहिले प्रिंट करा, पहिले प्रिंट करा, नंतर वाढवा. समजलं? इथं आपण थोडंसं परत घेऊ आपण याला. पहिले म्हणजे काय? हा आपला प्लस प्लस ए म्हणजे काय? पहिले वाढवा, नंतर प्रिंट करा. आणि इथं काय? पहिले प्रिंट करा, नंतर वाढवा. हे कसले? हे आहे आपलं इन्क्रीमेंट ऑपरेटर. हे काय आपलं इन्क्रीमेंट ऑपरेटरसाठी तुम्ही शॉर्टकट म्हणू शकता, ज्याने तुम्ही काय करू शकता, लक्षात ठेवू शकता. प्लस प्लस ए समजलं? प्लस प्लस ए म्हणजे काय? पहिले वाढवा, नंतर प्रिंट करा. ए प्लस प्लस म्हणजे काय? पहिले प्रिंट करा, नंतर वाढवा. आता ए प्लस प्लसला आपण चेक करून बघू याच प्रोग्राममध्ये. तर काय करायचं मला इथं? मी काय करतो, इथं याच्या जागी ना, याच्या जागी काय करतो मी, ए रिझल्टच्या मध्ये ना आता ए प्लस प्लस करतो. तर तुम्ही बघा आता रिझल्टमध्ये काय व्हॅल्यू दिसेल मला आणि एची व्हॅल्यू काय दिसेल. तर एला काय करतो मी, सगळ्यात पहिले खाली घेतो. काय करतो, एला इथं मी खाली घेतो, खाली घेतो. तर आपल्याला बघा रिझल्ट पहिला काय मिळेल? एला काय करा, प्रिंट करा. म्हणजे एमध्ये काय व्हॅल्यू दिसेल तुम्ही बघा, एमध्ये काय व्हॅल्यू दिसली आपल्याला? एमध्ये दिसली मला 6. का ती एमध्ये ॲक्च्युअल व्हॅल्यू काय होणार आहे? एमध्ये इन्क्रीमेंट होणार आहे. पहिले प्रिंट करेल. प्रिंट कशामध्ये करते? प्रिंट म्हणजे रिझल्टमध्ये काय होते? प्रिंट. मग काय होते, ती 5 व्हॅल्यू तशी तशी काय होते, रिझल्टमध्ये जाऊन स्टोअर होते. आणि 6 म्हणजे काय? 6 म्हणजे की ती ॲक्च्युअलमध्ये ती व्हॅल्यू एची व्हॅल्यू काय झाली, इन्क्रीमेंट झाली. म्हणजे काय, पहिलं प्रिंट झालं, प्रिंट व्हॅल्यू कशात असाइन झाली आपली, रिझल्टमध्ये जाऊन असाइन झाली. आणि ए is equal to 6 म्हणजे काय, एमध्ये ॲक्च्युअल व्हॅल्यू काय, ॲक्च्युअल व्हॅल्यू तर पहिले ती प्रिंट झाली ते वेगळे, आणि असाइन होऊन ती व्हॅल्यू काय झालेली, 6 आता झालेली. हे तुम्हाला मी व्यवस्थित शिकवतो. काय आपला मिनिंग काय, याचा मिनिंग काय, कसला आपला मिनिंग हा आहे की ए प्लस प्लसचा मिनिंग काय, पहिले प्रिंट करा. तर प्रिंट करा तर रिझल्टमध्ये सगळ्यात आधी काय व्हॅल्यू गेली, पहिले प्रिंट करा म्हणजे 5 जाऊन असाइन झाली, म्हणजे रिझल्टमधला आन्सर काय आलं मला 5. पण याची व्हॅल्यू ॲक्च्युअल काय, पहिली व्हॅल्यू तुम्ही प्रिंट केली, पण नंतर आपल्याला इन्क्रीमेंट करायचं असतं ना, काय असतं ए प्लस प्लस म्हणजे, ए प्लस प्लस म्हणजे पहिले काय करा, वाढवा, नंतर काय करा, नंतर नाही पहिले प्रिंट करा, नंतर काय करा, वाढवा, नाही पहिले प्रिंट करा नंतर काय करा, वाढवा. तर पहिले मी प्रिंट केलं तर तो रिझल्ट कुठं, रिझल्टमध्ये जाऊन स्टोअर होईल. आणि मी एला ॲक्च्युअलमध्ये प्रिंट केलं, पहिलं 5 होतं, नंतर इन्क्रीमेंट होऊन काय झालं 6, म्हणून मला इथं रिझल्ट काय मिळाला 6 आपल्याला रिझल्ट मिळाला. I hope तुम्हाला समजलं असेल कोणतं आहे. हा झाला आपला पोस्ट इन्क्रीमेंटचा प्रोग्राम. काय झाला? पोस्ट इन्क्रीमेंटचा प्रोग्राम. आणि मागचा कोणता होता? प्री इन्क्रीमेंटचा प्रोग्राम. आलं ध्यानात? आलं ध्यानात? असं सेम आता काय करायचं मला, सेम आता काय करायचं, सेम आता मला काय करायचं, आता मला पुढचे जे ऑपरेशन आहे ते शिकायचे. म्हणजे काय, आता जसं की मला इथं समजलं की काय कोणत्या गोष्टी कशा व्हॅल्यू होत्या आपल्या. एमध्ये 5 आहे, रिझल्टमध्ये जाऊन तर पहिले ए प्लस प्लस केलं म्हणजे काय व्हॅल्यूला असाइन करा. व्हॅल्यू असाइन झाली म्हणजे कसं झाली रिझल्टमध्ये, रिझल्टला प्रिंट केलं तर मला काय मिळालं? 5च मिळाला. पण ॲक्च्युअल एला जेव्हा मी प्रिंट केलं तेव्हा काय मिळालं? 6 मिळाला. कारण काय, ए प्लस प्लस म्हणजे काय, पहिली व्हॅल्यू असाइन करा, असाइन झाल्यानंतर तुम्ही काय करा, इन्क्रीमेंट करा. मग इन्क्रीमेंट तर होणार आहे. मी इन्क्रीमेंट झाल्यानंतर मी एला प्रिंट केलं तर मला काय मिळालं इथं? 6 मला मिळाला. I hope तुम्हाला आता हे समजलेलं असेल. नेक्स्ट आपला जो टॉपिक आहे इन्क्रीमेंट नंतर नेक्स्ट जो आपला आहे प्री इन्क्रीमेंट आणि पोस्ट इन्क्रीमेंट दोन्ही पण आपले झालेले. दोघांचं काय लॉजिक हे आपल्याला समजलेलं आहे. इथं बघा काय, I is equal to 10 आहे, I is equal to 10 आहे. 10ला मी प्रिंट पहिलं वाढवलं, वाढवलं म्हणजे काय 10चे 11 झाले, 11 झाले म्हणजे काय मी इथं मला आउटपुटमध्ये काय मिळणार आहे? 11 मिळणार आहे. सेम इथं काय केलं, 10 आहे, I plus plus म्हणजे काय, I plus plus म्हणजे काय होणार आहे, आय तर व्हॅल्यू आहे पण त्याला असाइन केलेलं आहे, कुठे असाइन करायला कुठे स्टोर आहे का नाही, पण ते ॲक्च्युअलमध्ये काय होणार आहे, व्हॅल्यू काय होणार आहे, इन्क्रीमेंट होणार आहे. इन्क्रीमेंट होऊन काय मिळणार मला इथं रिझल्ट मिळेल 11. चेक करायचं तुम्हाला तर आपण काय करू, एक चेक करू हा प्रोग्राम. काय करायचं मला, मी काय करतो आता नाही रिझल्टला स्टोअर नाही करत, काय करतो रिझल्टमध्ये स्टोअर नाही करत आणि डायरेक्टली काय करतो, डायरेक्टली मी काय करतो एला प्रिंट करतो. काय करतो, एला प्रिंट करतो. काय करतो, एला प्रिंट करतो. तुम्हाला सांगा सगळ्यात पहिले आता काय ए प्लस प्लस आहे, ए प्लस प्लस आहे म्हणजे काय 6 येईल आन्सर. का पहिले व्हॅल्यू काय करायची, असाइन करायची, पण असाइन करायला कोणी स्टोअर करायला व्हेरिएबल आहे का नाही, असाइन करायला स्टोअर करायला व्हेरिएबल नाही, तर याची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होती ना. पहिले व्हॅल्यू प्रिंट करा, प्रिंट करायला काय केलेलं आहे का आपण स्टेटमेंट नाही, मग डायरेक्ट काय होईल, डायरेक्ट इन्क्रीमेंट होईल. इन्क्रीमेंट झाल्यानंतर काय व्हॅल्यू होणार आहे, पहिले 5 होती आता काय झाली 6, म्हणून मला रिझल्ट काय मिळाला तिथं 6 रिझल्ट मला तिथं मिळाला. आता सेम मी काय करतो, याच्या जागी इथं काय करतो प्लस प्लस ए करून देतो. आता काय रिझल्ट मिळेल, आता रिझल्ट काय मिळेल, काम याचं सेम आहे की इन्क्रीमेंट करायचं, पण इन्क्रीमेंट करत असताना आपल्याला आधी प्लस प्लस ए म्हणजे काय, तुम्ही आधीच वाढवा आणि नंतर ती व्हॅल्यू काय करा असाइन करा. पण ए प्लस प्लस म्हणजे काय, आधी तुम्ही प्रिंट करा, आधी प्रिंट करा नंतर काय करा व्हॅल्यू वाढवा. आता मी प्लस प्लस ए केलं तरी रिझल्ट माझा काय मिळणार आहे, 6च मला रिझल्ट मिळणार आहे. चेक करायचं ए is equal to 6च मला रिझल्ट मिळाला. तुम्ही म्हणशाल सर याची इम्पॉर्टन्स काय राहिला, मग दोघं जर सेमच काम करताय, सेम काम हेच आहे की जसं रिझल्टमध्ये असाइन केल्यानंतर आधी त्यांनी काय दाखवलं ए प्लस प्लसनी आधी असाइन झाली, ए काय झाली आधी असाइन झाली, कारण त्याचं काम असते पहिले काय करो प्रिंट करो फिर जाके बढ़ाओ. पहिले काय करा प्रिंट करा नंतर काय करा वाढवा. हे कोणाचं काम आहे, पोस्ट इन्क्रीमेंट ऑपरेटरचं काम आहे. मग पहिल्यांदा रिझल्टमध्ये काय होईल, व्हॅल्यू असाइन होईल, व्हॅल्यू असाइन झाली म्हणजे काय झालं, ए मध्ये येणार आहे आपले 6 आणि नंतर वाढणार आहे ना, ती वाढणार आहे म्हणजे पहिल्यांदा काय झाली 5 आणि नंतर वाढून काय झाली 6, जेव्हा एला मी ॲक्च्युअलमध्ये प्रिंट केलं तर. म्हणजे पहिला काय हा ब्लॉक आहे ज्याच्यामध्ये काय ए is equal to 5, काय ए is equal to याच्यामध्ये काय 5 आहे आपलं, ए व्हॅरिएबल आहे, त्याचा ॲड्रेस समजा काय 100 आहे. आता काय करायचं मला एक अजून एक मेमरी बनवणार आहे मी, ती काय राहणार आहे रिझल्टसाठी स्टोअर करण्यासाठी आपण बनवणार आहे. आणि आता मला काय बघायचं आहे की हा ॲक्च्युअलमध्ये हे दोघं जण कसे काम करतात, कोणते ते की प्लस प्लस ए आणि ए प्लस प्लस.
हे दोघं कसे काम करतात हे मला आता बघायचं. सगळ्यात पहिले बघा, प्लस प्लस ए म्हणजे जर एमध्ये तुमची व्हॅल्यू काय आहे? 5 आहे. इकडं पण एमध्ये व्हॅल्यू काय घेतली? 5 घेतली. आणि आता मी काय करतो, यांचा जो पण रिझल्ट येणार आहे ना, त्याचे व्हेरिएबल स्टोअर करण्यासाठी इकडं R1 आहे आणि इकडे काय आहे? R2. असे दोन व्हेरिएबल आपण घेतले. जर मी प्लस प्लस ए केलं आणि R1ला काय केलं मी? R1ला काय केलं? प्रिंट केलं. काय केलं? R1ला प्रिंट केलं. सेम इकडे काय केलं? ए प्लस प्लस करून R2ला काय केलं मी? प्रिंट केलं. काय केलं? R2ला प्रिंट केलं. इथं काय केलं? R1ला प्रिंट केलं आणि इकडे काय केलं? R2ला मी प्रिंट केलं. आता मी लास्टला काय केलं माहिती का? ह्या एलाच प्रिंट केलं. इकडे काय केलं? एला मी प्रिंट करून घेतलं आणि इथं पण काय केलं? एला मी प्रिंट करून गेलं. तर यांचे रिझल्ट आपण अनालिसिस करू. काय करू? रिझल्ट अनालिसिस करू. सेम प्रोग्राम आता काय करतो, इथं मी लिहितो. लिहितो म्हणजे काय करतो, सगळ्यात आधी बघा, इथं मी सेम प्रोग्राम काय करतो, तुमचे सगळे कन्फ्युजन आहे ना, आता इथे क्लिअर होऊन जातील. काय करायचं आहे मला की एक R1 घेतला मी. इथं काय केलं? R1. ह्या R1मध्ये काय स्टोअर करायचं आहे मला? R1मध्ये स्टोअर करायचं आहे प्लस प्लस ए. नंतर मला काय करायचं? R1ला प्रिंट करायचं आहे. प्रिंट एफ काय केलं मी? Print F R1 is equal to %d %d आणि R1ला काय करायचं मला? R1ला प्रिंट करायचं आहे. काय करायचं? R1ला प्रिंट करायचं. नंतर मी काय केलं? त्याच्यासोबत मी एला प्रिंट करून घेतलं. काय केलं? प्रिंट एफ काय केलं? R2, sorry, एला काय केलं मी? प्रिंट केलं. ए म्हणजे काय? प्लस प्लस एच्या नंतर जो रिझल्ट येणार आहे त्याला काय केलं मी? स्टोअर केलं %d. आणि इथं जो रिझल्ट येईल तो तुम्ही बघायचा. आपल्याला कशात बघायचं आहे? एला ॲक्च्युअल रिझल्ट आपल्याला बघायचा आहे. कशामधला बघायचं आहे? एचा ॲक्च्युअल रिझल्ट जो राहील त्याला आपल्याला बघायचं आहे. हे पूर्ण जे लिहिलं मी ते कशासाठी लिहिले? पूर्ण जे लिहिलं ते लिहिलं मी आता लिहिले. पहिला पार्ट म्हणजे कोणता? ए, सॉरी, पहिला पार्ट कोणता? प्लस प्लस ए म्हणजेच काय? प्री इन्क्रीमेंटसाठी लिहिलं. काय? प्री इन्क्रीमेंटसाठी लिहिलं. सेम आता काय करतो मी? सेम इथं काय करतो मी? आता लिहितो ए प्लस प्लससाठी. ए प्लस प्लस म्हणजे काय? Post increment. काय? Post increment. Post increment म्हणजे काय? इंट इथं काय होणार आहे? इथं पण काय करतो? Int a is equal to मी काय केलं? 5 ठेवलं. नंतर इथं काय केलं? इंट इथं काय केलं? R1. इथं मी बघा, R1 काय केलं मी? प्लस प्लस ए केलं. काय केलं? प्लस प्लस नाही, ए प्लस प्लस होईल. आता काय होईल? ए प्लस प्लस होईल. त्याच्यानंतर काय केलं मी? प्रिंट एफ. प्रिंट एफ काय केलं मी? प्रिंट एफ केलं मी. याला कशाला प्रिंट केलं आपण? R1ला प्रिंट करू. तर R1 is equal to इथं R1 काय येतो आपल्याला ते बघायचं. R1 काय येतो आपल्याला? R1 आपला इथं आला %d. आणि मला प्रिंट कशाला करायचं आहे? जो R1मध्ये रिझल्ट आहे त्याला काय करायचं मला? प्रिंट करायचं आहे. R1मध्ये जो रिझल्ट आला त्याला प्रिंट करायचं आहे. सेम मला काय करायचं? प्रिंट एफ. प्रिंट एफ काय करायचं मला? इथं स्टोअर करायचं. कशाला? R1 झाला ना, आता एला काय करायचं मला? इथं प्रिंट करायचं. तर ए कोणता आपला? ए प्लस प्लसचा जो रिझल्ट आहे त्याला काय करायचं मला? प्रिंट करायचं %d. आणि इथं काय कराल मी? एला इथे प्रिंट करेल. तर आता दोन्ही यांच्यामध्ये जे कन्फ्युजन आहे तुमचं काय होऊन जाईल आता इथं क्लिअर आता होऊन जाईल. वाटलंच तर मी इथं काय करतो, इथं मी एक हेडिंग देतो प्रिंट एफ. प्रिंट एफ काय इथं हेडिंग देतो प्री इन्क्रीमेंट. काय करतो? Pre increment. आणि इकडे काय लिहितो मी? इकडे लिहितो मी प्रिंट एफ प्रिंट इथं काय लिहितो? Post increment, post increment. याच्यानंतर काय करतो मी? इथं स्लॅश एन देतो मी, स्लॅश एन, आणि इथं पण काय करतो? स्लॅश एन इथं देऊन देतो. समजलं? आता मी दोन्ही काय करतो, रिझल्ट तुम्हाला दाखवतो. इथं सेमी कॉलम बाकी राहिला. दोन्ही रिझल्ट काय दाखवतो आणि आता तुमचे कन्फ्युजन काय होतील इथं क्लिअर आपले होतील. काय होतील? रिडिक्लेरेशन इथं मी काय करतो, A1च्या जागी ना इथं काय करतो, A1 करून देतो. A1 म्हणजे ऑलमोस्ट काय सेमच राहणार. इथं पण काय करतो, A1 करून देतो. आता होऊन जाईल सगळं. आणि इथं पण काय करतो मी, A1लाच काय करतो, प्रिंट करतो. ऑलमोस्ट काय ना रिझल्ट आपले सेमच राहणार आहे. म्हणजे व्हेरिएबलचं नाव चेंज करतो, रिडिक्लेअर करू शकतो का आपण व्हेरिएबलला? नाही. समजलं? F9 केलं मी. इथं काय आलं, A1चा प्लस प्लस. R1 आपल्याला नाही घेता येणार. इथं काय R1 R2 घेऊ आपण. चला इथं काय घेऊ, R2 घेऊ. आणि इथं पण काय आलं आपला R2 R2च येईल. आणि इथं काय होईल आपला A11, इथं काय होईल आपला R2च आपला प्रिंट होईल. झालं. याला काय करतो, F9 करून मी कंपाईल करतो. व्हॅल्यू काय केलं, चेंज केलं. आता प्री इन्क्रीमेंटमध्ये A plus plus केलं, प्री इन्क्रीमेंटमध्ये R1ची व्हॅल्यू काय आपली, R1ची व्हॅल्यू बघितलं तर 6 आहे. आणि प्लस प्लस ए केल्यानंतर पण काय आले, 6 आलेले आहे. म्हणजे प्री इन्क्रीमेंट म्हणजे काय, पहिले वाढवा नंतर प्रिंट करा. मग पहिले वाढवायचं दोन्ही यांच्यामध्ये काय व्हॅल्यू आले, सेमच व्हॅल्यू आले. नंतर पोस्ट इन्क्रीमेंटमध्ये बघा R2 मध्ये काय 5, म्हणजे काय पहिलं असाइन करा. पोस्ट म्हणजे काय, पहिलं असाइन करा नंतर प्रिंट करा. पहिलं असाइन केलं म्हणजे काय, 5 जी व्हॅल्यू असेल तशी काय होते, असाइन होते. नंतर A1 plus plus म्हणजे की आपलं काय नंतर इन्क्रीमेंट करा, म्हणजे A1ची ॲक्च्युअल व्हॅल्यू बघितलं तर काय आली आपली 6 व्हॅल्यू आली. समजलं कसं काम करते? या दोन्ही गोष्टी आहे, जास्त काही कॉम्प्लेक्स नाही त्याच्यामध्ये. हे तुम्हाला समजावं म्हणून मी व्यवस्थित इथं लिहिलेले. हा पूर्ण प्रोग्राम तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, सर्व गोष्टी तुमच्या काय होतील आता क्लिअर होऊन जातील. हा पण लास्टचा प्रोग्राम तुम्ही बघू शकता. आलं ना? आता नेक्स्ट मला काय करायचं आहे, इन्क्रीमेंट झाल्यानंतर सेम मला काय करायचं, डिक्रीमेंट ऑपरेटरसाठी पण काम करायचं. काय करायचं, सेम मला काय करायचं, डिक्रीमेंटसाठी पण काम करायचं. डिक्रीमेंटसाठी काय होईल, फक्त डिक्रीमेंटसाठी बघितलं इथं तुम्ही अजून एक एक्स्ट्रा बघू शकता काय गोष्टी मी सगळ्या ह्या PDF मध्ये लिहिलेलं आहे. आपण काय करू, प्री डिक्रीमेंट ऑपरेटरकडे बघू. जसं प्री इन्क्रीमेंट होतं ना, सेम काय आता प्री डिक्रीमेंट राहणार आहे. म्हणजे काय, आता जिथे वाढवत होतो तिथे काय करायचं, कमी करायचं. एकनी काय करायचं, कमी करायचं. म्हणजे पहिली व्हॅल्यू 5 आहे, रिझल्टमध्ये जर तुम्ही मायनस मायनस ए केलं म्हणजे काय, पहिली व्हॅल्यू डिक्रीमेंट करा. डिक्रीमेंट करा म्हणजे काय झालं, पहिली 5 होती तर एकनी डिक्रीमेंट करून काय झालं, 4 झालं. आणि एला ॲक्च्युअलमध्ये पण काय होणार आहे, आधी डिक्रीमेंट करायचे ना, मग आधी 4 राहिले आणि नंतर रिझल्टमध्ये पण काय राहणार 4, कारण पहिले डिक्रीमेंट करा नंतर काय करा व्हॅल्यूला असाइन करा. काय करा, पहिले डिक्रीमेंट करा नंतर काय करा व्हॅल्यूला असाइन करा. आपण काय करू, याचा आता सिम्पल प्रोग्राम करून दाखवतो तुम्हाला मी. काय करतो, सिम्पल प्रोग्राम करून दाखवतो. इथं काय करायचं आता, जसं मी काय केलं होतं प्लस प्लस केलं होतं ना, इथं मी काय करतो मायनस मायनस इथं करून देतो. काय करतो, मायनस मायनस इथं करून देतो. इथं थोडासा स्पेस देऊन देतो मी, म्हणजे ते व्यवस्थित दिसेल. आता इथं काय प्री डिक्रीमेंट करायचं मला, काय करतो DEC decrement करून देतो मी. आणि इकडे काय करतो पोस्ट डिक्रीमेंट.
Post decrement spelling मिस्टेकला इग्नोर करा. आता मायनस मायनस ए आणि इथं काय करायचं मला फक्त ए मायनस मायनस, काय करायचं ए मायनस मायनस, असे काय करायचे दोन आपल्याला स्टोअर करायचे. आता मला सांगा सगळ्यात पहिले काय मायनस मायनस एचा मिनिंग काय? मायनस मायनस एचा मिनिंग हा आहे की आपल्याला काय करायचं पहिल्यांदा डिक्रीमेंट करायचं, म्हणजे जी पण आधी व्हॅल्यू आहे ना त्याच्यातून एक काय करायचं आहे कमी करायचं. आधी व्हॅल्यू काय a is equal to 5 आहे, म्हणजे की आता मायनस मायनस ए म्हणजे काय की आधी त्या व्हॅल्यूला काय करा तुम्ही डिक्रीमेंट करा. डिक्रीमेंट करून काय झाली आपली 5 मायनस 1 म्हणजे काय 4 आपली झाली कशामध्ये एमध्ये. आणि मग या व्हॅल्यूला काय करा प्रिंट करा, काय करा मग या व्हॅल्यूला काय करा प्रिंट करा. असाइन कधी करायची जेव्हा आपली डिक्रीमेंट होईल त्याच्यानंतर असाइन करायची. तर ऑब्व्हियसली माझा R1 मध्ये रिझल्ट काय येणार आहे 4, एमध्ये पण काय रिझल्ट येणार आहे कारण ॲक्च्युअल तिथे ऑपरेशन परफॉर्म होऊन जात आहे ना, तर ॲक्च्युअली इथं काय होईल 4 आपला रिझल्ट आहे. सेम आता मी इथं काय केलं, इथं आपलं दुसरं जे पोस्टवाले हे होतं आपलं प्रीवालं आणि काय आता पोस्टवाले. पोस्टमध्ये काय पोस्ट म्हणजे इथं काय राहतं मायनस मायनस ए, इथं काय असतं प्लस प्लस सॉरी मायनस, इथं काय राहील आपलं ए मायनस मायनस, काय राहील ए मायनस मायनस, म्हणजे काय आधी व्हॅल्यू काय करायची असाइन करायची, म्हणजे एमध्ये जी व्हॅल्यू आहे तिला काय करा आधी प्रिंट करा, काय करा प्रिंट करा आणि नंतर तुम्ही त्याच्यावर काय ऑपरेशन करा, एमध्ये जाऊन ऑपरेशन काय करा ए मायनस 5, एमध्ये व्हॅल्यू काय 5, 5 मायनस 1 म्हणजे काय 4. मग जेव्हा मी काय करेल आपल्या एला ॲक्च्युअलमध्ये प्रिंट कराल ना तर एची व्हॅल्यू काय मिळाली मला, एची व्हॅल्यू मिळाली 4. पण एला जेव्हा मी रिझल्टला प्रिंट कराल काय कराल रिझल्टला प्रिंट कराल म्हणजे R1मध्ये काय जाणार आहे आपली 5 व्हॅल्यू आपल्याला दिसणार आहे. बघायचं तुम्हाला चेक करून, तर बघा चेक करू आपण. आता काय F9 दाबतो मी, सगळ्यात पहिले बघा इथं काय करतो मी आता प्रोग्रामला एक्झिक्यूट करतो. इथं बघा काय आलं प्री इन्क्रीमेंट R1 मध्ये काय R1 मध्ये काय आपली 6 आहे, नंतर प्लस प्लस ए म्हणजे काय इथं 6 आहे. बिल्ड अँड रन करायला पाहिजे होतं सॉरी. इथं काय थोडंसं स्पेस देऊन देतो मी, इथं पण काय करतो स्पेस देऊन देतो आणि इथं पण स्पेस देतो थोडासा, आता थोडंसं व्यवस्थित दिसेल. याला काय करतो मी बिल्ड अँड रन. तर बघा R1 मध्ये पहिली व्हॅल्यू काय 4 आहे, कारण आपल्याला काय करायचं आहे ॲक्च्युअलमध्ये पहिली 5 आहे आणि डिक्रीमेंट मायनस मायनस ए म्हणजे काय पहिली 5 आहे, तुम्ही एकनी काय करा कमी करा, एकनी कमी करून काय झाली 4 झाली. आणि नंतर काय मायनस मायनस ए, मायनस मायनस एला पण प्रिंट केलं मी तर तेव्हा पण काय आलं 4 आलं, आणि R1ला पण प्रिंट केलं तेव्हा काय आलं 4च आलं. का कारण तिथं आधी ऑपरेशन केलं जातं आणि मग व्हॅल्यूला काय केलं जातं प्रिंट केलं जातं. कशामध्ये प्रीमध्ये जेवढे आहे ना सगळ्यांच्यात असंच होतं. कशामध्ये प्री इन्क्रीमेंटमध्ये आणि पोस्ट इन्क्रीमेंट किंवा पोस्ट डिक्रीमेंटमध्ये काय केलं जातं व्हॅल्यूला पहिले काय करा पोस्ट डिक्रीमेंटमध्ये काय करा व्हॅल्यूला प्रिंट करा. म्हणजे R2ला जेव्हा प्रिंट केलं तर R2 मध्ये जी व्हॅल्यू आधी दिलेली नाही ए मधली ती जशी तशीच काय झाली प्रिंट झाली. आणि जेव्हा मी ए मायनस मायनस केलं, A1 minus minus केलं तर मला काय मिळालं तिथं 4 मिळाला. म्हणजे की पहिली व्हॅल्यू असाइन होऊन जाते, नंतर काय केलं जाते त्याच्यावरचं ऑपरेशन झाल्यानंतर जी व्हॅल्यू येणार त्याला काय केलं प्रिंट केलं जातं. कशामध्ये पोस्ट इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंटमध्ये तेच काम असतं. डिक्रीमेंटमध्ये काय असतं व्हॅल्यूला कमी करायचं असतं आणि इन्क्रीमेंटमध्ये व्हॅल्यूला काय करायचं वाढवायचं असतं. आलं ध्यानात? ते आहे आपलं काय हे आहे आपलं unary operator. या क्वेश्चनवरूनच तुमच्या बऱ्याचशा कन्सेप्ट काय झालं असेल क्लिअर आता झालेलं असेल, आणि नसेल जरी क्लिअर झालं तरी एकदा प्रोग्राम जरी बघशाल, या नोट्स जर वाचशाल तर तुमचे सगळं कशी काय होतील क्लिअर आता होऊन जातील. सगळं लिहिलेलं आहे मी याच्यामध्ये, काही टेन्शन नका घेऊ. पण आता याचा काय विषय माहिती का, काही सारे खूप सारे असे कंपायलर आहे ज्याच्यामध्ये ना आपली काय होतं की काही एक व्हेरिएबल increment decrement करो वन लाईन वरना साईड इफेक्ट्स आएंगे. साईड इफेक्ट्स म्हणजे की कंपायलर टू कंपायलर आणि याचा रिझल्ट काय करतो व्हॅरी करतो. म्हणजे की int I is equal to 5 आहे आणि मी काय केलं plus plus I plus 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 I, म्हणजे पहिले काय होईल 5चे 6 होऊन जाईल, इथं पण काय होईल 6 6 6 12 येईल. पण सिक्वेन्स पॉईंट्स एरर येतं. काय येतं काही कंपायलरमध्ये काय होतं सिक्वेन्स पॉईंट म्हणजे की एक व्हेरिएबलला त्याच्यावरच increment किंवा decrement जर केलं एकाच लाईनमध्ये तर त्याच्यामुळे काय होतं साईड इफेक्ट्स येतात. आपण इथे चेक करून बघायचं का, याला चेक करून बघू, कशाला याला चेक करून बघू आपल्या याच्यात कंपायलरमध्ये साईड इफेक्ट्स येत आहे का नाही. काय करू आता हा पूर्ण प्रोग्रामला काढून टाकतो मी आणि आपण ते साईड इफेक्ट्सवाला बघू. जसं की int I is equal to काय 5 आहे आणि int j is equal to काय करतो मी प्लस प्लस I plus नंतर काय होतं तेच होतं प्लस प्लस आयच होतं. याला काय केलं आय इथं करून दिलं तर आन्सर काय येतं हे आपण बघायचं होतं. तर प्रिंट एफ मी काय केलं प्रिंट एफ इथं प्रिंट केलं %d %d आणि कशाला प्रिंट करतो जेला इथं प्रिंट करून घेतो, जेला काय करतो प्रिंट करतो. F9 दाबलं तर इथं बघा काय आलं एरर आपला आलं, काय आलं एरर आपला आलं. इथं वाटलंच मी काय करतो स्पेस देतो, तरी पण बघा काय होते आत्ताशी कुठं आपलं काय एरर केलं, काय केलं एरर, म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये काय पाहिजे स्पेस पाहिजे, नाही तर काय कॉन्कॅटेट करून देतं. आता रिझल्ट काय आला तुम्ही बघा, बघा रिझल्ट काय आला, रिझल्ट काय आला इथं रिझल्ट बघा 14 आपला रिझल्ट आला. आणि तो 14 रिझल्ट कसा आला इथं बघा हे 5 5 प्लस प्लस I म्हणजे काय प्लस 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 I म्हणजे की पहिली व्हॅल्यू वाढवा आणि मग प्रिंट करा. पहिली व्हॅल्यू वाढवून काय झाली 6 आपली झाली. आणि नंतर आता बघा इथं जेव्हा तुम्ही जाता ना इथं प्लस प्लस I ती मागच्या आयमध्ये जी व्हॅल्यू राहील जसे की 6 होती त्याच्यावर काय व्हॅल्यू होईल ही वाढेल. प्लस प्लस I म्हणजे आता काय होईल प्लस प्लस व्हॅल्यू पहिली 6 आहे तर 6ची व्हॅल्यू आता काय होऊन जाईल 6ची व्हॅल्यू व्हायला पाहिजे आता 7, काय होईल 7. पण रिझल्टमध्ये 13 यायला पाहिजे ना, 13 यायला पाहिजे, पण त्यांनी व्हॅल्यू रिझल्टमध्ये काय दाखवलं 14. हे काय साईड इफेक्ट्स आहे का असतं हे तुम्हाला मी आता इथे दाखवतो काय असतं साईड इफेक्ट्स आहे. हे कंपायलर टू कंपायलर रिझल्ट कसा व्हॅरी करतो हे तुम्हाला मी आता दाखवतो. आलं 14 रिझल्ट कसा आला हे समजलं. समजलं हे काय एक व्हेरिएबल एक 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 वेळेस increment decrement केलं तर काय होतं साईड इफेक्ट्स आपले येतात आणि रिझल्ट व्हॅल्यू हा काय होतो कंपायलर टू कंपायलर रिझल्ट. आता कोड ब्लॉक्समध्ये 14 आलाय, दुसरीकडे बघितलं तर काय अजून वेगळाच रिझल्ट येईल. आणि सेफ्टी वे म्हणजे काय की तुम्ही काय करा आधी जे मध्ये टाका आणि मग त्याला काय करा जे मध्ये यूज करा. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आपण काय करू आता याला सेफ्टी वे काय आहे आपला की तुम्ही काय करा पहिल्यांदा एक जसं की हा जो रिझल्ट आहे ना हा रिझल्ट काय करा तुम्ही हा रिझल्ट आहे ना मी काय करतो के मध्ये टाकतो, कशामध्ये इंट के मध्ये टाकतो, के मध्ये काय टाकतो मी के मध्ये टाकतो मी प्लस प्लस I म्हणजे काय कंट्रोल व्ही करून प्लस प्लस आयला काय करतो के मध्ये टाकतो आणि इथं काय करतो मी, जेमध्ये प्लस प्लस आयला आणि केला काय करतो, ॲड करतो. तर इथं माझा रिझल्ट काय येतो हे बघायचं मला. तर इथं बरोबर काय आला आपला 13 रिझल्ट आपला एकदम बरोबर आला, आलं ना, 13 रिझल्ट आपला बरोबर आला. पण असं जर केलं तेव्हा काय आलं तर 14 आलं होतं. हे काय थोडे error issue, compiler to compiler काय होऊ शकतं, याचा रिझल्ट आपला व्हॅरी करू शकतो. तर असे काही क्वेश्चन असतात, तुम्हाला आता याचं मिनिंग जर कळालं असेल तुम्ही इझिली काय करू शकता, त्या क्वेश्चनला सॉल्व्ह करू शकता. आलं ना. आता ऑपरेटरमध्ये आपलं काय काय राहिले ते एकदा बघून घेऊ, कारण आपला बराचसा सिलेबस आता झालेला आहे. unary operator झालं आहे, अरिथमॅटिक पण झालं आहे, रिलेशन पण झाले, लॉजिकल ऑपरेटर पण झाले. आता बाकी फक्त बिटवाईज ऑपरेटर. त्याच्या आधी तुम्हाला नंबर सिस्टीम शिकवावं लागेल, ती नंबर सिस्टीम उद्या शिकवाल मी. अजून असाइनमेंट ऑपरेटर पण आपले झाले सगळे, टर्नरी पण झाले. म्हणजे आता फक्त काय बाकी बिटवाईज ऑपरेटर. पुढच्या लेक्चरमध्ये काय करू आपण, बिटवाईज ऑपरेटरला स्टडी करू आणि त्याच्यानंतर आपले लूपवाले कन्सेप्ट स्टार्ट होते आणि लूपच्या बेसिसवर खूप सारे प्रोग्राम आपण करणार आहोत. तर आजच्या दिवस एवढंच, बाकीचं बघू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. अभ्यास करत राहा. Thank you so much, all the very best.